राज्य राखीव दलाच्या जवानाची राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या, पोलीस घटनास्थळी दाखल. हिंगोली येथील राज्य राखीव दलाच्या जवानाची राहत्या घरी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना आज दिनांक 22 जानेवारी रोजी सकाळी 9 वाजता उघडकीस आली आहे. हिंगोली शहर पोलीस ठाण्याचे पथक घटनास्थळी दाखल झाले असून जवानाच्या आत्महत्येचे कारण स्पष्ट झाले नाही. या घटनेमुळे राखीव दलात मोठी खळबळ उडाली आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार राज्य राखीव दलाचे जवान GM Shahane, वय 40, हे प्रशासन कंपनीमध्ये कार्यरत आहे. परभणी येथील रहिवासी असलेले जवान शहाणे हे सन 2008मध्ये हिंगोलीच्या राज्य राखीव दला गटात भरती झाले होते. सध्या ते गटातील शासकीय निवासस्थानात पत्नी व एका लहान मुलीसह राहतात. दरम्यान मागील काही दिवसापूर्वी त्यांची पत्नी बाहेरगावी गेली होती, त्यामुळे ते एकटेच घरी होते. आज सकाळी त्यांच्या पत्नीने त्यांच्याशी मोबाईलवरून संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता त्यांच्याशी संपर्क झाला नाही. सुमारे अर्धा तासाच्या प्रयत्नानंतरही संपर्क होत नसल्याने त्यांच्या पत्नीने शेजारी असलेल्या कुटुंबाला यांची माहिती दिली. शेजाऱ्यांनी दरवाजा वाजविला, मात्र आतून प्रतिसाद आला नाही. त्यामुळे खिडकीतून पाहणी केली असता जवान शहाणे यांचा मृतदेह गळफास घेतलेल्या अवस्थेत दिसून आला. या घटनेची माहिती मिळताच हिंगोली शहर पोलीस ठाण्याचे निरीक्षक नरेंद्र पाडळकर व जमादार अशोक धामणे, गणाजी पोटे, संतोष करे, धनंजय क्षीरसागर यांच्या पथकाने तातडीने घटनास्थळी धाव घेतली. तसेच राखीव दलाचे सहाय्यक समादेशक SS Tidke यांनी घटनास्थळी भेट दिली आहे. पोलिसांनी जवान शहाणे यांचा मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी शासकीय रुग्णालयात हलविला जाणार असल्याचे पोलिसांनी सांगितले. त्यांच्या आत्महत्येचे नेमके कारण समजू शकले नाही. या प्रकरणी हिंगोली शहर पोलीस ठाण्यात नोंद झाली नाही, अशी माहिती आज दिनांक 22 जानेवारी रोजी दुपारी.